नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बॅगा चेक करण्याचं नाटक केलं आहे ते ठरवून केलेलं नाटक आहे - अंबादास दानवे. ज्या नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बॅगा चेक करण्याचं नाटक केलं आहे ते ठरवून केलेलं नाटक आहे. त्यात बॅग उचलणारे कोण, तपासणारे कोण, कालची बॅग उचलणारे कोण हे सगळं ठरवून केलेलं आहे. त्या दिवशी एका प्रवासात दोन तासाच्या प्रवासासाठी एकोणीस बॅगा लागत होत्या, आज दोन बॅग. त्या एकोणीस बॅगा कुठे गेल्या, कोणत्या हॉटेलला पोहोचल्या, तुमच्याच लोकांनी त्या बॅगा तपासल्या आणि तुमच्याच लोकांनी सोशल मीडियावर व्हायरल केलं आहे. या सर्व गोष्टी लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार आहे. आमची तक्रार त्या दिवशीच्या बॅगासंदर्भात होती, आजच्या नाही. इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे एकाला धरणं दुसऱ्याला सोडणं, याची दखल निवडणूक आयोगाने घ्यावी.
ज्या नाशिकला माननीय मुख्यमंत्र्यांच्या बॅग चेक करण्याचं नाटक केलेलं आहे, हे ठरवून केलं नाटक आहे. बॅग उचलणारे कोण, मुख्यमंत्र्यांचे त्या दिवशीचे बॅग उचलणारे कोण होते, कालचे बॅग उचलणारे कोण आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी ठरवून केलेल्या दिसतात. खरं तर त्या दिवशीच्या बॅग एका दिवसात दोन तासाच्या प्रवासासाठी एकोणावीस एकोणावीस बॅग लागतात. आज दोनच बॅग तपासल्या, आज का नाही एकोणावीस बॅग घेऊन आले तुम्ही? त्या दिवशीच एकोणावीस बॅग का, का होत्या? आणि म्हणून त्या दिवशीच्या बॅग आल्यानंतर कुठे कुठे गेल्या, कोणत्या हॉटेलला गेल्या, कोणाला पोहोचल्या, याच्यात याचा तपास होण्याच्या होत्या. ह्या दोन बॅग तपासल्या, तुमचे सोशल मीडियाचे लोक तुमचेच लोक शूट करतात आणि तुमचेच लोक व्हायरल करतात. कुठे याला काय ऑथेंटायझेशन आहे का? कुठंच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या फेक आहे, लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार आहे. खरं तर आमची तक्रार त्या दिवशीच्या बॅगविषयी आहे, ती काही केलेली नाही. त्याचं खरं तर ज्या सुरक्षा यंत्रणा याची जबाबदारी आहे की तुम्ही एकाला सोडणार, एकाला एक न्याय, दुसऱ्याला एक न्याय. निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.